नमस्कार, मी आर के थोरात. आपण बघत आहात the all India news, जिल्हा बीड.
दोन हजार पंचवीसला मुंबईच्या आझाद मैदानावर प्रचंड मोठ्या संख्येने राज्यभरातील मातंग समाज त्या ठिकाणी उपस्थित होता. एकत्रित असलेल्या आरक्षणाचं उपवर्गीकरण करून प्रत्येक वंचित जातींना त्या आरक्षणाचा लाभ मिळावा हा उद्देश घेऊन मागील अनेक वर्षापासून राज्यामध्ये अनेक संघटना या ठिकाणी सातत्याने काम करत असताना अनेक सरकारकडं सातत्याने अनेक संघटनांनी पाठपुरावा केलेला असताना केंद्रात असेल किंवा राज्यामध्ये असेल, एकही राज्य किंवा केंद्र सरकारनी, मग ते कोणत्याही पक्षाचा असो, आघाडी असो किंवा महाविकास आघाडी असो, युती असो किंवा महायुती असो, या कुठल्याही सरकारने आजपर्यंत हा निर्णय घेतला नाही आणि या उपेक्षित, शोषित, पीडित समाजाला या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न केला नाही.
अच्छा.
मात्र या शोषित पीडित समाजाची शेवटी या देशातल्या सर्वोच्च न्यायालयात दया दया आली आणि एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला या देशातल्या सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी एकत्रित असलेल्या आरक्षणाचं उपवर्गीकरण होऊ शकतं हा निर्णय घेतला आणि तो निर्णय घेतल्यानंतर आपण ज्या ज्या राज्याची नावं घेतली त्या त्या राज्यामध्ये तिथल्या तिथल्या राज्य सरकारने आता एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण केलेलं आहे. आज हा निर्णय देशभरासाठी लागू असताना महाराष्ट्र राज्यामध्ये देखील अनेक वर्षापासून आमचं सातत्यानं या ठिकाणी मागणी आहे. अनेक मोठे मोठे राजकीय विविध क्षेत्रातले ज्ञानी गुणी विद्वान या राज्यामध्ये असताना अनेक विषयावरती व्यक्त होणारे विद्वान हुशार मंडळी या ठिकाणी असताना मात्र एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावरती मात्र दुर्दैवाने इथला कुणी ज्ञानी गुणी बोलत नाही की इतर राज्यामध्ये हे आरक्षण आता लागू होत असताना महाराष्ट्राला आम्ही फुले शाहूंचं, आंबेडकरांचं राज्य म्हणतो, पुरोगाम्याचं राज्य म्हणतो. ह्या पुरोगामी राज्य एकोणीसशे साठला अस्तित्वात आलं, म्हणजे आजच्या घडीला या महाराष्ट्राचं वय किती तर पासष्ट वर्ष. मात्र पासष्ट वर्षाच्या या महाराष्ट्राने, म्हातारा झालेल्या महाराष्ट्राने अद्यापर्यंत या राज्यातल्या नेत्यांनी निर्णय घेतला नाही. मात्र काल परवा या देशामध्ये सर्वात शेवटी जन्माला आलेलं राज्य जे तेलंगणा राज्य, जे दोन हजार नऊला स्थापन झालं, त्या राज्याने, नवख्या राज्यांनी हा निर्णय घेतला आणि चौदा एप्रिलला तेलंगणा राज्यातल्या उपेक्षित शोषित पीडितांसाठी एकत्रित आरक्षणाचं उपवर्गीकरण केलं. मात्र या ठिकाणी आम्ही महाराष्ट्राला अनेक वर्ष पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, मात्र जो विलंब या ठिकाणी होतोय, आता जवळजवळ सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय होऊन वर्ष होत आलं, मात्र या राज्याला पुरोगामी म्हणायचं का जातीवादी म्हणायचं हा प्रश्न मात्र इथल्या जे जे स्वतःला पुरोगामी म्हणतात त्या त्या सर्व जात्यांध नेत्यांनी स्वतःला विचारावा, कारण अद्यापर्यंत इथं हा निर्णय होत नाही.
आणि उपेक्षित शोषित पीडित समाज हा दिवसेंदिवस या ठिकाणी अतिमागास होत चाललेला आहे. त्यामुळे आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझी या ठिकाणच्या सत्ताधारी असतील, विरोधक असतील, जे जे आमची मताची भीक घेतात त्या सर्वांना माझी विनंती असेल की बाबांनो, आमच्या या प्रश्नावर, न्यायिक प्रश्नावरती आता तोंड उघडा, आता बोला, ही विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून असेल. आणि त्याचबरोबर माझी समाजालाही विनंती असेल की आता आपल्या भावी पिढीच्या प्रश्नावरती आपल्याशिवाय कुणी नाही, आपल्या प्रश्नासाठी इतर जाती धर्माचे लोक रस्त्यावर उतरणार नाही, तर ते आपल्या स्वतःला उतरावं लागणार आहे. तर भविष्यामध्ये आरक्षणाच्या प्रश्नावर जिथं जिथं आंदोलन होतील तिथं तिथं आपण सर्वांनी आपल्या सहकुटुंब घराला कुलूप लावूनच भले कर्ज असेल, ऋण असेल काढून त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हा, एवढीच विनंती या माध्यमातून करतो.
अच्छा, आपण सर मला एक म्हणायचं, या देशाचे पंतप्रधान मोदीजी यांना सर्वप्रथम जितक्या एकशे आठ संघटना मातंग समाजाच्या अनेक प्रकारच्या तुमच्या निदर्शनात ऑल महाराष्ट्रामध्ये हिंडतात, आपण बाहेर देशामध्ये तेलंगणा कर्नाटकामध्ये इकडे तिकडे तुम्हाला काही U P S C M P S C असे विद्यार्थी करून काही त्याच्यात I S I P म्हणजे असे काही क्लास वन अधिकारी आढळून आले का मातंग समाजामध्ये?
नाही, त्याच्यावर फार बोलावं लागेल, कारण मी शासकीय सेवेत असताना महाराष्ट्र राज्यामध्ये एकत्रित या तेरा टक्के आरक्षणातून मातंग समाज अनुसूचित जातीमध्ये आणि अनुसूचित जातीला तेरा टक्के आरक्षण आहे.
अच्छा
मग एकोणीसशे पन्नास पासून ते अद्यापर्यंत शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये, राजकारणामध्ये आणि योजनांमध्ये अनुसूचित जातीतल्या माझ्या समाजाला किती लाभ झाला, आमच्या लोकसंख्येच्या प्रमाणात किती लाभ झाला, याचा ज्यावेळेस मी अभ्यास करायला सुरुवात केली दोन हजार सहा ते दोन हजार तेरामध्ये माहितीच्या अधिकारामध्ये जी मी मी माहिती मागवली, मी एकमेव असा व्यक्ती होतो की आर टी आयमध्ये की मला रोज दीडशे ते दोनशे पत्र सहा ते सात वर्ष येत होते आणि तो सर्व डाटा जमा केल्यानंतर जे मी परिस्थिती पाहिली, जे वास्तव पाहिलं, या ठिकाणी मातंग समाजाला मायनसमध्ये देखील त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्या आरक्षणाचा शिक्षणात, नोकऱ्यामध्ये लाभ मिळत नाही, योजनामध्ये लाभ मिळत नाही. त्यामुळं माझ्यासारख्या छोट्याशा व्यक्तीला नोकरी सोडून हा विषय घेऊन मला रस्त्यावरती उतरावं लागलं, कारण त्याची जी परिस्थिती आहे, जे वास्तव आहे ते अति बाहेर आहे. म्हणजे मी तर म्हणेल की इतर जे आम्ही सगळे घोटाळे या देशातले राज्यातले ऐकतो बघतो, दोन लाख कोटीचा, चार लाख कोटीचा, मात्र आरक्षणामध्ये ज्याच्या त्याच्या वाट्याचं जे मिळायला पाहिजे ते त्याला मिळत नाही. हाही एक प्रकारचा फार मोठा भ्रष्टाचार आहे.
अच्छा, आपण लहुजी वस्तादचा जी फोटो दिला मोदीजीला पंतप्रधान देशाच्या, हा तर प्रतिमेला त्यांनी पुतळा, तर हा प्रतिमेच्या माध्यमातून तुमच्या संघ ऑल महाराष्ट्रातून कितपत किती संख्या होती?
पुतळा दिला, पुतळा दिला.
म्हणजे लहुजीच्या प्रतिमेची पूजा म्हणजे मोदीजीला द्यायच्या टायमाला किती लोक होते?
संख्या मी सर्वात प्रथम या देशाचं सर्वोच्च नेतृत्व आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचं या ठिकाणी मी या चॅनलच्या माध्यमातून आभार व्यक्त करेन, कारण या देशातलं पहिला पंतप्रधान असा तो व्यक्ती आहे की ज्यांनी पहिल्यांदा या भारत मातेच्या सुपुत्राची आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचा त्यांच्या भाषणामध्ये उल्लेख केला आणि चौदा नोव्हेंबरला या देशातले पहिले पंतप्रधान ते आहेत की चौदा नोव्हेंबरला आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवेंच्या जयंतीच्या दिनी त्यांनी मुंबईच्या शिवतीर्थ या मैदानावर त्यांना अभिवादन केलेलं आहे आणि त्यांना अभिवादन करून त्यांनी सभेला सुरुवात केलेली आहे. आजवर या देशातल्या किंवा राज्यातल्या मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील किंवा पंत पंतप्रधान असतील.